आणि महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन म्हणजे आता विकसित होत असणारं पुणे शहर आहे. IT hub, industrial hub, automobile hub असे वेगवेगळ्या प्रकारची मोठी मोठी इन्व्हेस्टमेंट इथे येत असताना रस्त्यांमुळे आणि ट्रॅफिक जॅममुळे कुठेतरी नुकसान होतं आहे असं देखील आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. हिंजवडीमधील IT park आणि IT कंपन्या ट्रॅफिक कंजेशनला वैतागून बँगलोरला जात आहेत आणि म्हणून हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मी फक्त जास्त हे विचारण्याऐवजी प्रश्नच विचारतोय. अध्यक्ष महोदय, पुणे शहरात ट्रॅफिक जे सगळ्या बाजूने येते त्याचा जर नीट विचार केला तर पुणे महानगरपालिका, PCMC महानगरपालिका, संपूर्ण इंडस्ट्रीयल इस्टेट्स आणि MIDC याकडे सर्व चारही बाजूने कामगारांपासून कर्मचारी वर्ग येत असतो. आणि म्हणून माझी एक सूचना आहे, मला वाटते जर ती हे केली तर खूप मोठा प्रश्न सुटेल. जरा जरा ऐका हो. जाधव साहेब, ओ जाधव साहेब, मी फक्त प्रश्न विचार, जाधव साहेब जरा.
आपण बोला, आपण बोला, आपण बोला,
तर एक की पुणे राजेवाडी जेजुरी नीरा ही लोकल सेवा जर सुरू केली,
आपण बोला सर.
ओ तुम्ही चर्चा करताना मग डिस्टर्ब करू, लक्षात घ्या, मग बघणार नाही जरा सुद्धा, थोडं शांत राहा. तो स्पेसिफिक प्रश्न आहेत त्याच्यात मध्ये हे करू नका. आणि म्हणून पुणे शहरापासून अध्यक्ष महोदय लोकल सेवा जर वर फलटणपर्यंत सुरू केली तर निश्चितपणे त्याच्यातून 10 ते 20 25 हजार लोक ते पुण्याच्या आजूबाजूने, दौंड असेल, पुरंदर असेल, यवत असेल, या भागातून येणारे जे सगळे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीची चांगली सोय होईल. ती लोकल सेवा सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासन रेल्वे प्रशासनाकडे विनंती करेल का? नंबर 1. नंबर 2, लोणावळा ते पुणा ही देखील लोकल आहे, परंतु मंत्री महोदय त्याच्या फेऱ्या जर वाढवल्या तर देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात फरक पडणार आहे. तिसरं एक महत्त्वाचं आहे की सगळे पुणे शहरामध्ये असणारे रोड्स हे अगदी छोटे छोटे रोड आहेत. आता ते रुंद करायचं तर कसं करायचं, तर त्याला जसं मुंबई आणि ठाण्यामध्ये क्लस्टर योजना मान्य केलेली आहे, तसं जर 8-8 10-10 बिल्डिंग एकत्र करून जर क्लस्टर योजना केली तर पुणे शहरातले इंटरनल रोड रुंद करू आपण शकतोय. आणि मग अशा प्रकारची क्लस्टर योजना एकत्रितपणे पुण्यासाठी लागू करण्यासाठी शासन धोरण घेईल काय?
मुळा मुठा नदी, अध्यक्ष महोदय आपण सुद्धा जाणता यांची व्याप्ती या दोन्ही नद्यांची कशी ती पूर्ण पूर्व पश्चिम आहे. आणि म्हणून जर मुळा मुठा नदीच्या पात्राच्या बाजूने मुंबईमध्ये जशा लोकल अतिशय इफेक्टिव्ह आहेत, 70 लाख लोकांचं हे संपूर्ण मुंबईमध्ये लोकलमधून होते. इलेव्हेटेड मेट्रो आहेत चांगलंच आहे, पण त्याच्याबरोबरीने मुळा आणि मुठा या रेल्वे या नद्यांच्या पात्राच्या बाजूला मुंबईसारखी जर लोकलची व्यवस्था केली, नियोजन केलं तर कदाचित त्याच्यामध्ये खूप मोठा फरक पूर्व ते पश्चिम, दक्षिण उत्तर असा निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि चौथा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम, आपण मेट्रो सुरू केल्या, मेट्रोमध्ये काय प्रश्न आहेत ह्याचं जरा मी माहिती घेतली मेट्रोच्या चीफकडून, आणि मेट्रोची जी स्टेशन आहेत त्याला लागून कनेक्टिव्हिटी जी लोकांना हवी आहे PMPची, ती नाही आहे. ती जर अस्तित्वात आणली तर मेट्रोने समजा मी येरवड्यावरून कुठे वाकडला गेलो तर वाकडला गेल्यानंतर तिथून मला घरी जायचं असेल तर PMPLची कनेक्टिव्हिटी असायला हवी. आणि म्हणून PMPLचे मेट्रोबरोबर कनेक्टिव्हिटी आपण नियोजन करून त्याच्यावर अंमलबजावणी करणार. धन्यवाद.